गोविंदा गोविंदा. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, आमचे सहकारी, उद्याचे आमदार अनिलदादा सावंत आयोजित दहीहंडी उत्सवासाठी उपस्थित अनिलदादा सावंत, आमचे मार्गदर्शक नागेश काका भोसले, शिवसेनेचे नेते साईनाथ भाऊ अभंगराव, प्रतापजी गंगेकर, आमचे शेठजी राहुलजी शहा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व उपस्थित तरुण मंडळ, गोविंदा पथक आणि Pandharpur वासीय तरुण सहकारी, वडीलधारी ज्येष्ठ आणि पत्रकार बंधू, गोविंदा खेळ हा ज्यावेळेस श्रीकृष्णाला आपल्या उंचीपेक्षा जास्त असलेलं देह लोणी घेण्यासाठी आवश्यक होतं, त्यावेळेस आपल्या सवंगड्याला सोबत घेऊन त्या सवंगड्याच्या सहकार्यातनं त्याच्यावरती चढून शिक्यातलं लोणी घेऊन हा आगळा वेगळा दहीहंडीचा खेळ मटक्यातलं लोणी घेण्यासाठी सुरू झालेला. आज त्याचं प्रमाण आज आपल्या महाराष्ट्रच नव्ह तर देशभर त्या ठिकाणी गाजताना बघतोय. परवाच आपण बघितलं, 10 थराची दहीहंडी करून विक्रम देखील आपल्या या दहीहंडीच्या माध्यमातून स्थापित झालाय. आज या दहीहंडीच्या बाबतीमध्ये मी एवढंच सांगतो, या दहीहंडी उत्सवाला भाऊ काका आपल्याला अशा पद्धतीने घेतलं पाहिजे की 10, 8, 4, 6 थर लावले जातात. आज खालचा बाहुदंड आणि बाहुबली असल्याशिवाय वर 5 थराचा बोजा त्या ठिकाणी सहन करू शकत नाही आणि म्हणून मोबाईलवरती खेळण्यापेक्षा आता मैदानातले खेळ खेळण्याला आणि म्हणून ह्या दहीहंडीला वेगळं स्वरूप येत आहे. आणि अजून एक गोष्ट महत्वाची आहे दहीहंडीच्या माध्यमातून की आज आपल्यात काय चाललंय, वर जाणाऱ्याचा पाय वडायचा, परंतु दहीहंडी उत्सव असा आहे की आपल्या खांद्यावर घेऊन आपल्या सहकार्याला वर न्यायचा. त्यामुळं हा मेसेज महत्वाचा आहे, आपल्या खांद्यावर आपल्या सहकार्याला, मित्राला वर घेऊन जायचं, हा मेसेज आपल्यासाठी महत्वाचा आहे. आणि या माध्यमातून आपण आपल्या सहकार्याला, आपल्या मित्रांना आपण वरच्या थरावर जाऊन वरचं ध्येय गाठण्यासाठी आपण सहकार्य करूया. त्याच पद्धतीनं मला तर आपण सगळ्यांनी माढा मतदारसंघाने आमदार केलंय, पुढच्या वेळी आपण दादाला सहकार्य आणि सगळेजण मिळून या पंढरपूरच्या सर्वांगीण विकासासाठी आपली दहीहंडी करूया. 2024 ची दहीहंडी माढ्यामध्ये फोडली, 2025 ची दहीहंडी Pandharpur नगरपालिकेची फोडूया. आणि माझ्या सर्व सहकार्यांना सगळ्यांना सोबत घेऊन एक संघ एक दिलानं आपण उद्याच्या काळामध्ये या पंढरपूरच्या सर्वांगीण विकासासाठी एक संघ जो आपल्याला श्रीकृष्णानं घालून दिलेला नियम आहे तो घालून पुढे जाऊया. सर्व गोविंदा भक्तांना खूप खूप शुभेच्छा देतो. गोकुळाष्टमीच्या झालेल्या शुभेच्छा देतो. परवा 15 ऑगस्ट झाला, 15 ऑगस्टच्या देखील आपल्याला देश स्वातंत्र्याच्या शुभेच्छा देतो. येणाऱ्या गणपतीच्या लक्ष्मीच्या शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना खूप शुभेच्छा देऊन पंढरपूरच्या सर्वांगीण विकासाला आपण सगळेजण मिळून हातभार लावूया. मला या कार्यक्रमाला अनिल दादांनी सर्व सहकार्यांनी बोलवलं त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो, त्यांना देखील शुभेच्छा देतो, आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
ऋषी मंगेश.